नमस्कार, तर बघूयात आगामी 24 तासांचा ताजा हवामान अंदाज. राज्यात जर बघितले तर अचानक वातावरणीय बदल होत आहे. काही भागामध्ये जे तुफानी स्वरूपाचा पाऊस पडत आहे. स्थिती जर बघितली तर पुढच्या काही तासांमध्ये जे राज्याच्या विविध भागात जे हलका ते मध्यम तर काही भागात जोरदार स्वरूपाच्या सरी बरसणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी. खास करून जर बघितले तर अहिल्यानगर, पुणे, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या भागामध्ये हलका ते मध्यम पावसाचा अंदाज या ठिकाणी आहे. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये सुद्धा हलका हलका ते मध्यम पावसाचा अंदाज या ठिकाणी आहे. त्यानंतर बघितलं तर जे आहे बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये सुद्धा जे पाऊस पडण्याची शक्यता आहे. एकंदरीत स्थिती जर बघितली तर पुढचे काही दिवस पावसाचे दिवस असणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. राज्यात पुढचे 3 ते 4 दिवस पाऊस असणार आहे. काही भागात जे वातावरण बदलत, भाग बदलत पाऊस पडत आहे, तर काही भागात हलका ते मध्यम पाऊस अचानक पडताना दिसत आहे, याची सुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. म्हणजे जर स्थिती बघितली तर जे वातावरणीय बदल या ठिकाणी नक्कीच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. धन्यवाद.